नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. परळीचा गुंड लाडकी बहीण योजनेच्या समितीचा अध्यक्ष वाल्मिक कराड कुणाचा लाडका भाऊ? वाल्मिक कराड हा परळीचा सर्वेसर्वा होता की काय असा प्रश्न निर्माण झालाय. वाल्मिक कराडांवर 14 गुन्हे असतानाही परळीत लाडकी बहीण योजनेच्या समितीचं अध्यक्षपद त्याला देण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनेक गंभीर गुन्हे त्यांच्या नावावर असताना तो लाडकी बहीण योजनेच्या परळी समितीच्या अध्यक्षपदी कसा निवडला जातो असा सवाल आता विचारला जातोय. कराडच्या समितीवर झालेल्या नियुक्त्यांबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. वाल्मिक कराड हा परळीचा सर्वेसर्वा होता की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. वाल्मिक कराडला परळीचे राजकीय सर्वाधिकार दिल्याचा आरोप सुरेश धसांनी केला होता. धसांनी जे आरोप केलेत त्या आरोपामध्ये आता तथ्य दिसू लागलंय. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेच्या परळी समितीचा वाल्मिक कराड अध्यक्ष आहे. एवढंच नाही तर जिल्ह्याच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या जिल्हा नियोजन समितीचा वाल्मिक कराड सदस्य आहे. ज्या व्यक्तीवर 15 गंभीर गुन्हे असताना तो लाडकी बहीण योजना समितीवर कसा असा सवाल उपस्थित होतोय. ज्या व्यक्तीवर खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत अशा व्यक्तींना तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या समितीचा अध्यक्ष कसं बनवता असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी उपस्थित केला आहे. वाल्मिक कराड हा राजकीय नेत्यांच्या बुरख्या आडचा वावरणारा गुन्हेगार आहे. अशा व्यक्तीला शासकीय समित्यांवर बसवून त्याला संरक्षणाची कवचकुंडलं दिली जात आहेत का असा सवाल देखील या निमित्ताने विचारला जातोय. Bureau report, MARATHWADA NEWS 11.